नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 6 ऑक्टोबर म्हणजे सोमवारी आपल्याकडे कोजागिरी पौर्णिमा आली आहे. वर्षभरात अनेक पौर्णिमा येतात, पण कोजागिरी पौर्णिमा ही त्यातली सर्वात खास आणि महत्त्वाची मानली जाते, कारण याच दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणूनच या दिवसाला लक्ष्मी जयंती असंही म्हटलं जातं. या दिवशी स्नान आणि दान यांना फारच मोठं महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा वास गंगेच्या पाण्यात असतो आणि त्यामुळे अनेक लोक त्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करतात. पण सगळ्यांनाच तिथे जाणं शक्य होतच असं नाही आणि म्हणूनच जर आपण घरच्या घरी एक छोट्याशा उपायाने स्नान केलं तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यालाही तितकाच लाभू शकतो. तर या सोप्या उपायासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक विशिष्ट वस्तू तुम्हाला टाकायची आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये श्रीमंतीचे योग निर्माण होतात, शत्रू दूर होतात, अडचणी दूर होतात आणि आयुष्यातील कठीण इच्छा देखील पूर्ण होण्यास मदत मिळते. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती कशी वापरायची आहे मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत असेल, त्यावरती क्लिक म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.